हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. तर आज सकाळचीच आमची अपॉइंटमेंट आहे, 4 तारीख आहे. तर मी मागं नेरूळला गेले होते, तिथं अपॉइंटमेंट म्हणजे मागच्या बॅकचा तो ताडे खूप दुखतो आहे, तर तो पूर्ण काढायचा आहे, तर त्यासाठी आपण जायचं आहे. तर चला, तर आम्ही तर नेरूळला जाणार, सगळं आवरलेलं आहे आणि खूप छान फॅसिलिटी तिथे भेटते. चांगले म्हणजे ट्रेनर पण असतात, डॉक्टर आणि एक्सपर्ट पण असतात. तर आम्ही आता तिथे अगोदर जाणार आहोत आणि त्यानंतर येताना मग देवपूजेसाठी जे काही साहित्य आहे आज मार्गशीर्ष महिन्यात, तर ते पण तुमच्याशी दाखवणार आहे की काय काय आम्ही आणलं. चला तर आता आम्ही नेरूळला निघालेलो आहे. तिथे पाहू मस्त दोन्हीकडून झाडी छान दिसत आहे आणि आता इथे आम्ही DY Patil hospital इथे येऊन पोहोचलेलो आहे. पाहू शकता खूप छान आहे आणि मस्त फॅसिलिटी पण आहेत. तर आम्ही आधी अपॉइंटमेंट घेतली होती, त्यामुळे आज आलो आहे. 12ची अपॉइंटमेंट दिलेली आहे, तर लवकरात लवकर पोचायचं. थोडा लेट झाला आहे, पण तो अपॉइंटमेंट असल्यामुळे 10-15 मिनटं लेट झाले तरी चालतं. तिथून एंट्रन्स आहे, पाहू शकता खूप छान आहेत. मी दोनदा गेले. आमच्या सानिकाची पण ट्रीटमेंट इथेच चालू आहे तिच्या दातांची आणि सर्व्हिस पण खूप छान पद्धतीने आणि छान डॉक्टर पण सपोर्ट करतात. फक्त वेळ काढून आपल्याला यावं लागतं, कारण एक दिवस तिथे जातो बरोबर, कारण सगळे त्यांच्या प्रोसेस असतात. पहिल्यांदा इथे गेलं की ते एंट्री केली, पहिल्यांदा आपल्याला केस पेपर काढायला लागतो, जो की आपल्याला आधार कार्ड दाखवून 20 रुपयामध्ये मिळून जातो. आणि त्यानंतर मग प्रत्येक ह्याच्यात त्यांचे डॉक्टर असतात आणि ट्रेनिंगवाली मुलं पण तिथे स्टुडंट असतात, त्यांना पण ते पाहायला भेटतं आणि ते पण. तर तिथं मेन ठिकाणी इथे आहे केस पेपर तुम्ही काढू शकता. तर ऑलरेडी माझ्या आता इथे चेकअप झालं ऑलरेडी, तर माझा BP low दाखवते, त्यामुळे मला सांगितलं त्यांनी ज्यूस पिऊन या. तर आता मी बाहेर चाललेलं आहे, इथे जवळच आहे ज्यूस सेंटर आहेत, तर तिथे मी ज्यूस पिऊन घेते आणि पुन्हा BP check करून मग दाढ काढणार आहे. तर इथे आहे ज्यूस सेंटर, इथे ज्यूस घेण्यासाठी आले.
साखर थोडी टाका त्याच्यात, साखर. सानूला सानूला दाखवते.
चला तर आता पुन्हा मी आलेला चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये. इथे पाहू शकता वरती आहे आणि इथे मुलांचं तर खूप छान आहे. मुलांचे जे हॉस्पिटल तिथे आम्ही थोडा वेळ गेलो, कारण सानिकाची अपॉइंटमेंट घ्यायची होती. तर खूप छान कार्टून्स वगैरे नंबर्स आहेत मुलांना पाहण्यासाठी, तर खूप छान छान आहे. जास्त शूट नाही करता आलं. तर इथे पाहू शकता खाली आलो, वरती थोडा वेळ लागणार होता, त्यामुळे मी सानिकाचे जे डॉक्टर आहेत त्यांना भेटायला आम्ही इथे आलो होतो, त्यांच्याशी चौकशी करायला. चला तर धाड तर काढली माझी आणि ज्यांनी भूल दिली ती लगेच धाड काढायला सुरुवात केल्यामुळे मला प्रचंड दुखलं खूप, म्हणजे पण आत्ता मला भूल चढली, म्हणजे अजिबात तिथं हात लावला तर काही जाणवत नाही.
इथं सुजलंय आता, या साईडला सुजलंय.
तर खूप त्रास झाला ती धाड काढताना. आता सुजल्यासारखं एक साईडला वाटतं, बोलता सुद्धा येत नाही. चला तर आता घरी जाऊन मला देवीची पूजा पण मांडायची आहे, जाताना साहित्य वगैरे घेणार आहे.
या साईडला मस्त ग्रीनरी आहे का?
खूप छान वाटतं.
हे नर्सरी नर्सरी नर्सरी.
बाहेरचं क्लायमेट खूप छान आहे आज इथलं मुंबईला, थंड हवेत.
तर आताच आम्ही घरी येऊन पोहोचलो आहे आणि थोडेसे तर आता तर थोडंसं याला इंजेक्शन दिलेलं आहे, त्यामुळं दुखत नाही, पण भूल उतरल्यावर खूप दुखायला सुरुवात होईल. मला जास्त बोलता येत नाही. तर मी आता पटकन आवरून घेते आणि पूजा मांडणार आहे. आणि आज मी जी साडी घालणार आहे ती मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता ही साडी आहे, अशा कलरची आहे. ही माझ्या संक्रांतीची पहिली साडी मला घेतलेली सासूबाईंनी आहे. पाहू शकता ही संक्रांतीला घेतलेली साडी आहे, खूप छान आहे. ते दारावर येतात त्या घेतलेल्या आहे, त्यामध्ये दारावर इथे चाळ आहे ना, त्यामुळे ते येतात. तर पाहू शकता अशा पद्धतीचे आहे आणि खूप छान त्यावर वेल वगैरे आहेत, पूर्ण भरलेली आहे मस्त. आणि त्यावर मॅचिंग अशी छोटीशी ही ज्वेलरी आहे. आणि पाहू शकता ही ज्वेलरी मी घालणार आहे, खूप छान आणि मस्त मॅचिंग त्यावर दिसतील. तर याचं स्टोन काय माहिती चेंजेस कसं काय वेगळा झाला अचानक, ते काही पाहिलं नाही, असाच आहे सेटमध्ये. आणि त्यावर एक हे मोठं लॉंग मंगळसूत्र घालणार आहे. आणि अजून एक आहे मोत्याची एक आहे, एक मिनिट ठेवलेलं आहे मी. हे एक आहे, हे मोत्यांचं आहे, ते सेट आहे. मी खूप दिवसापासून घेतलेलं आहे, त्याला घालायला मुहूर्त नाही. आता म्हणलं मॅचिंग होईल आणि छान वाटेल, तर यावर मी आता घालणार आहे. आणि पूजा कशी मांडते या आधी पण मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर साडी पटकन घालून घेते आणि पूजा मांडून घेते. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझा आवाज थोडा कमी येत असेल कारण दात माझा काढलेला आहे मागचा, त्यामुळे. चला तर मग व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते.
तर आज मी जी साडी घालणार आहे ही पाहू शकता पिंक कलरमध्ये आहे थोडीशी आणि ग्रीन आहे आणि त्यावर वेल खूप सुंदर आहे. माझ्या लग्नाच्या नंतर पहिल्या संक्रांतीलाही घेतलेले आहेत. खूप छान आहे आणि मस्त आहे. त्याच्यावर डायमंड पण आहेत आणि बारीक बारीक मणी आहेत. मणी तर खराब झाले पण डायमंड आहेत, ते छान आहेत आणि वेल आहे, पूर्ण भरलेली साडी आहे आणि उठून पण दिसते. तर आज मी ही लक्ष्मीपूजनासाठी ही साडी घालणार आहे आणि हा चौथा गुरुवार आहे आणि पुढचा येणार तो शेवटचा पाचवा गुरुवार. पाहू शकता याच्यावरची डिझाईन खूप छान मस्त वेल आहे आणि सगळ्या बाजूने आहेत.
आता सान्विका आमची मदत करत आहे. ते सान्विका एक एक कलर काढा, सान्विका ते रांगोळी पण काढायला मदत करणार. माझा दात खूप दुखतोय, सुजलाय.
ते पण आपल्याला एवढे आयडिया नाही.
ते पटापटा आवरून घेतो. मग मी साडी घालणार, ग्रीन कलरची साडी घालायची मला.
ॲड्रेस थोडं जुनं लागतं तुला ऑनलाईन फॉर्म भरताना तुला शाळा तुला ॲड्रेस घराजवळच्या शाळा सिलेक्ट करायला लागतात 3 किलोमीटरच्या आतल्या.
आज ग्रीन कलरची साडी आणली. जे फिल्टरचं पाणी एक्स्ट्रा येतं ते डब्यात ठेवलेलं. आणि काय काय रे काढायचं सगळं. मी हे रांगोळी आणल्या, तुम्ही कलरची रांगोळी आणली, एक येणार आहे. दोन कलर आणले ते रांगोळीचे.
त्याच्यामुळं
अजून काय आहे? आणि फुलं आहे, ती फुलं लागतील रांगोळी.
मी पण बघितलं ना, ऑनलाईन झालं आपलं, त्याच्यामुळे काय झालं.
चला सगळं आम्ही आवरतो. पहिल्यांदा रांगोळी बाहेर काढतो आणि विसरलं सगळं.
चला तर इथे पूजेसाठी मी सगळं साहित्य अगोदरच घेऊन ठेवते, जेणेकरून पुन्हा पूजा करायला बसलं की उठायला नको, हे राहिलं ते राहिलं. ते सगळं साहित्य आणलेलं आहे. हे लक्ष्मी मातेचं यंत्र आहे ते पण घेतलेलं आहे आणि पुस्तक आहेत आणि साखर, दूध, पाणी हे लागतं. तर कलश वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवलेलं आहे. आता हे सगळं साहित्य मला मांडायचं, एक एक साहित्य. ह्याच्यामध्ये फुलं आणलेली आहे येताना. सकाळी पण आम्ही हार मोठमोठे आणतो, कारण गुरुवारचे दर गुरुवारचे फुलं असतात देवांसाठी. आणि रेग्युलर तर आमचे असतात, छोटे असतात, परंतु सगळ्यां फोटो फ्रेमसाठी दर गुरुवारी आणतात. तिथे पाहू शकते हार आणलेले आहेत. आणि आजची पूजा पण छान मस्त. मला पूजा मांडायला खूप आवडतं, म्हणजे कितीही तब्येत खराब असली किंवा तरी साडी घालायला, मेकअप करायला आणि पूजा वगैरे असेल तर मी उत्साहाने करते. कोणतंही फेस्टिवल असेल तर. इथे पाहू शकता त्या याच्यामध्ये जे काही साहित्य मी पुन्हा एक जागच्या जागी ठेवते, जेणेकरून पुन्हा ते सापडते. ते नथ आहे देवीसाठी, ती सगळं काढून ठेवते आणि पुन्हा मग दर पूजेच्या वेळेस मांडते. कारण ते तसंच जर नारळ ठेवलं तर ते खराब होऊन जाण्याची शक्यता असते. ते जे आणलेलं आहेत मी मागच्या पूर्वी पण पाहू शकत नाही तुम्ही मांडलं, ते ही ठुसी आहे आणि ही ज्वेलरी ती आहे ती मला खूप आवडली. तर हे सगळं आता मी देवीला लावून घेणार आहे. सगळी पूजा वगैरे तुम्हाला शेअर करेन. आजचा व्हिडिओ जो कोणी नवीन पाहत असेल आणि पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. इथे पाहू शकते कानातले आहेत, हे मी नारळाले आहे, आधी पण लावले होते, ते काढून ठेवते आणि पुन्हा मग ज्यावेळेस पूजा मांडायची असते तेव्हा ते लावत असते. तर इथे आहे माझा हळदी कुंकवाचा करंडा, जो मागच्या गुरुवार संक्रांतीला मी घेतला होता. आणि ह्या देवीचं जे मुकुट आहे पुढे लावायचं, मला मुकुट आणायचं होतं पण तो आवडला नाही जास्त. हे रुद्राक्ष जे त्यांनी गिरनारवरून आणलेले, गिरनारला आत्ता देवदर्शनाला गेले होते त्यावेळेस आणलेलं आहे, तर तो पण मी पूजनासाठी ठेवणार आहे. आणि गिरनारचा जो व्हिडिओ तो आहे ते मला टाईम भेटला की मी नक्की शेअर करेन. गिरनारला गेले होते, 5-6 दिवस गेले होते मे बी. हे पाहू शकता देवीची जी ज्वेलरी आहे ती पण तुम्हाला मी आधी पण दाखवली होती, तर आहे तसंच मस्त ठेवलं की छान राहतात. आणि देवीसाठीच खास करून आणलेली आहे. बोरमाळ आहे, मुकुट वगैरे जागच्या जागी त्या पॅकेटमध्ये मी ठेवून देते. चला तर एक एक साहित्य मी सगळं काढते आणि पटापटा पूजा आवरून घेते. आणि आमच्या दक्ष बाळाला तर खूप आवडतं, गप्पा गप्पा असलं की त्याचे ते प्रसादावर लक्ष असतं. साखर वगैरे दिसली की लगेच साखर खायला सुरुवात. चला तर हे सगळं आता हे ते कलश आहे नारळ शेवटी मी सुकून नारळ पुन्हा पिशवीमध्ये ठेवते, जेणेकरून त्याचा ते खालची शेंडी पाण्यात बुडलेली असते ना ती खराब होऊ नये म्हणून. चला तर एक एक आता सगळं साहित्य तुमच्याशी शेअर केले. तर ही सगळी तयारी करून ठेवली की आपल्याला एन टायमाला धावपळ होत नाही, वेळ पण जाणार नाही, कारण कोणती वस्तू कुठं असते हे सापडत नाही. त्यावेळेस पूजा झाली की सगळे साहित्य जागच्या जागी ठेवलं की बरं पडतं. तर हा कलश आहे, ह्याला मी हळदी कुंकू लावून घेते, स्वास्तिक काढते आणि 5 बोटं हळदी कुंकवाची लावायची आहे. आणि त्यानंतर मग जे काही पानं असतं ते सगळं पानं मला लावता येत नाही कलशावर, तर मी फक्त त्यातले आंब्याच्या ज्या डहाळी असतात ती 5 पानं लावते किंवा आपली बेलाची पानं असतात नागिनी ती आणली तरी चालतात. तर त्यामध्ये पहिल्यांदा आता इथे मी पाणी ओतत आहे, पूर्ण तांब्या भरून घ्यायचं आहे पाणी आपल्याला.
आणि हे सगळं मी किचनमध्ये करते. बाहेर आमचं दक्ष आणि सानिका झोपलेले असतात, त्यामुळे किचनमध्ये करावं लागते. संध्याकाळचे 4 वाजलेले आहे. 5च्या अगोदर मी पूजा मांडून घेते, कारण आज खूप उशीर झाला. बाहेर पण गेले होते, खूप गर्दी होती तिकडे. तर पाहू शकता पाणी घेतलेले कलशात, त्यात हळदी कुंकू, फुलं, दुर्वा वगैरे आणि आपल्याकडे जे काही नाणं असेल ते आपण यामध्ये टाकू शकतो. आणि ही 5 आंब्याची पानं घेतलेली आहेत ती मी यामध्ये लावून घेते. मस्तपैकी फुलं मस्त दिसतं, एकदम कलश सजल्यागत दिसतो. तर पाचही पानं पाचही बाजूने लावायची आणि त्यावर मग जे मुकुट आहे आपल्या देवीचं जे सजावट आहे ती पूर्ण मी सजावट करून डायरेक्ट तुमच्याशी शेअर करेन, कारण मी आधी पण व्हिडिओ तो शेअर केला होता, सगळी ज्वेलरी वगैरे कशी घालायची वगैरे. आणि शेवटच्या गुरुवारी मी छान मस्त महालक्ष्मीला माझे जे गरीब पीस आहे त्याची कडा तिथे पक्ष तयारी करून ठेवलेली आहे ऑलरेडी. गणपतीची स्थापना पण केलेली आहे. अशा पद्धतीने मी साचे आणलेले रांगोळीचे त्याने छाप टाकते. हळदी कुंकवासारखं जे कलर आणले ते पण. आता इथे पूजनाला मी तयारी सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा गणपतीची पूजा करून घेते. हळदी कुंकू वाहिलेलं आहे गणपतीला आणि त्यानंतर फूल वगैरे आहेत, दुर्वा वगैरे होत्या पण जास्त नव्हतं भेटलंच आम्हाला, तर त्यामध्ये थोडंफार आहे इकडे. तर त्या दुर्वा आहेत गणपतीच्या, त्या पण मी दुर्वा गणपतीला खूप आवडतात आणि जास्वंदीचे फुल कधी क्वचित येतं आमच्या झाडाला, तर ते मी घेऊन येते. चला तर इथे आता गणपतीची आपली स्थापना झालेली आहे. त्यानंतर जी काही देवीची मी सजावट केलेली आहे ती इथे पाहू शकता, खाली इथे ठेवलेली आहे बनवून, कारण मुलं धक्का लावतात तर ते एकदम ठिकाणी इथे ठेवावं लागतं.
बनवून
पाहू शकता इथे अशा पद्धतीने ही आपली रेग्युलर आपली मूर्ती ती आता मी कलश इथे स्थापन करणार आहे वरती घेऊन. खूप छान वाटतं असं पाहिलं की मस्त. पाहू शकता आता इथे आपल्याला ह्याच्यावरच हे स्थापन करायची आहे. मुलं आता थोडं बाहेरच गेले, त्यांना बाहेर पाठवले, गार्डनला गेलेली खेळायला. संध्याकाळची टाईम पाहू शकता 5 वाजायला आलेले आहे. तर मला पटकन पूजा आवरून घ्यायची आहे, त्यानंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर इथे आपण हे अष्टभुजा सातच्या आठी दिशांना जे तांदळाने केलेलं आहे त्यावर हळदी कुंकू वाहून घेते आणि त्यानंतर त्यावर कलश स्थापन करणार आहे. प्रत्येकाच्या घरी मस्त देवपूजा करतात आणि छान छान मुखवटे पण आलेले आहेत. तर मी माझा पहिल्यापासूनच हा मुखवटा आहे मी बनवते. आता लक्ष्मीपूजनाला थोडा वेगळ्या पद्धतीने बनवला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही पूजा मांडून झालेली, खूप छान प्रसन्न वाटलं. पाहू शकता एकदम छान आहे सगळं प्रसाद वगैरे आहे. आणि ही पानं मी अशी कडेला बाजूला ठेवते, कारण त्या कलशात बसत नाही, माझा नारळ मोठा आहे, तर मी बाजूला ठेवते सगळे जे काही फुलं वगैरे आहे. आणि मी जास्त केळंच आणते, जास्त 5 फळापेक्षाही मुलं खातात आमची फुलं फळं वगैरे मुलं खात नाही, तर केळांचे डायरेक्ट त्यांना केळं
तिथे 5 फळं मांडलेली आहेत, एक सफरचंद तेवढं मी जास्त 5 फळं ते आणत नाही, कारण फळं कोणती असले फक्त 5 पाहिजे असं म्हणणं आहे. चला तर आता माझी यथासांग ही पूजा वगैरे मांडून झालेली आहेत. देवीची आपली महालक्ष्मीची पुस्तक आहे, प्रत बोलतात ते पण इथे तर समोर मांडून ठेवते. आणि त्यानंतर मग प्रसाद वगैरे बनवायचा आहे मला. तर तुम्हाला संपूर्ण पूजा वगैरे मांडलेली मी दाखवते. तर आजची व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथे पाहू शकता, आता इथे अगरबत्ती वगैरे लावून घेणार आहे आणि पटकन आवरायचं आहे मला, कारण पाहू शकता बाहेर टाईम झालेला आहे, खूप लेट झाला आज उरकायला. आणि माझी दाढ पण खूप दुखत होती, त्यामुळे माझा व्हिडिओ यायला थोडा लेट झाला. कारण बॅकग्राऊंड मला आवाज द्यावा लागतो, कारण आमची मुलांचा कालवा चाललेला असतो खूप, मागं जो फॅन असतो फॅनचा पण खूप आवाज येतो, त्यामुळे मी व्हॉईस ओव्हर करत असते. तर ते अगरबत्ती वगैरे लावून आता देवीची आता पूजा मांडलेली आहे. तर त्यानंतर पूजा वगैरे आरती वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर देवीला प्रसाद मी बनवते नंतर. मग इथे पाहू शकता बाहेर पण मी इथे चौकटीत आमची इथे अगरबत्ती लावतात नेहमी. आता इथे अगरबत्ती लावणार आहे आणि संध्याकाळ झाली की मग बाहेर दिवे वगैरे लावणार आहेत नंतर. चला तर इथे आता ही माझी देवपूजा झाली. वरती पण देवार आहे, तिथे पण मी अगरबत्ती वगैरे लावते. ते अगरबत्तीचे स्टँड आहे ते पण लावून घेते. आणि धूप आहे तर धूप पण लावून घेते, आणि धूप लावली की खूप छान मस्त वाटतं. आणि संध्याकाळच्या टाईमला मच्छर पण खूप येतात, तर ते धूप असतात त्या धुपाच्या वासाने धुराने मच्छर आतमध्ये येतच नाही. चला धूप वगैरे लावून झाल्यानंतर मग मला स्वयंपाकाची पण तयारी करायची. तर अगोदर आरती वगैरे करून घेणार आणि मग देवीला अगोदर साखरेचा जी खडी साखर आहे त्याचा नैवेद्य दाखवतो आणि नंतर मग गोडाचा नैवेद्य बनवणार आहे. धूप वगैरे देवीला मी इथे ओवाळून घेते. आणि कथा वगैरे मी आज काही वाचणार नाही, तर डायरेक्ट मोबाईलला जे असतं त्यावरच लावणार आहे, कारण मला बोलायला जास्त जमत नव्हतं, त्यामुळे मी कथा स्वयंपाक करता करताच ऐकली. सान्विकाने आमची सान्विका लक्ष ठेवून होती त्या पुस्तकावर जे चाललेलं आहे त्यानुसार लक्ष नाही, कारण तिला येतं मराठी वाचतं पण जास्त काही मराठी वाचता येत नाही. चला सगळे देवींना हळदी कुंकू वगैरे लावून झालेले, अक्षता वाहिलेले आहेत मी सगळीकडे आणि सगळे बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे मी एकटीच आहे घरात, शांतता आहे. तर थोडं वेळाने येतीलच, मग देवीची पूजा वगैरे करायची, आरती पण करून घ्यायची आहे. दरवर्षी दर गुरुवारी आता हे असतात, त्यांना गुरुवारची सुट्टी आल्यामुळे बरोबर पूजा करायला पण ते असतातच. तर अशा पद्धतीने पाहू शकता ही पूजा माझी मांडून झालेली, खूप छान प्रसन्न वाटलं. मस्त देवीचं रूप पण खूप छान दिसत आहे. आणि रांगोळीचं साचे माझ्याकडे 2-3 आहे, पण मला हाच रांगोळीचा साचा खूप आवडतो, कारण त्याची डिझाईन खूप खूप छान आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. चला तर आता स्वयंपाकाला मी तयारी करते. तिथे पाहू शकता अशा पद्धतीने माझी देवी असले आणि माझे पण मेकअप झालेला आहे. तर मला मेकअप करायला पण खूप आवडतं प्रचंड. काही सण असेल, फेस्टिवल असेल तर मी हमखास मेकअप आवर्जून घेत असते.
तर पूजा वगैरे झाली, आरती झाली आहे आपली आणि आता देवासाठी मी प्रसाद पण बनवणार आहे. तर इथे अगोदर डाळ वगैरे लावली होती, तर दक्षला आमच्या डाळ भात खायचा आहे, तर तोरला डाळला तडका देऊन घेते आणि मग स्वयंपाक आवरून घेते पटापट. आणि देवासाठी जे काही आज मी शिरा बनवणार आहे मस्त गोडाचा नैवेद्यासाठी आणि दक्षबाळ नंतर पण खातो थोड्या वेळाने. मागच्या गुरुवारी मी तांदळाची खीर बनवली होती आणि खूप टेस्टी, तशा पद्धतीने नक्कीच तुम्ही करून पाहू शकता. इथे आता डाळीला मी फोडणी देते. तर सर्वात अगोदर जिरं मोहरी आणि जे काय आपल्याकडे मेथ्या असतो तो मेथ्या मी हमखास डाळीमध्ये टाकते. तिथे पाहू शकता डाळीमध्ये मेथ्या थोडा टाकलेला आहे आणि अद्रक लसूण थोडीशी मिरच्या टाकते, कारण ते जास्त खात नाही तिखट, आणि थोडंसं नमक. तर अशा पद्धतीने ही डाळीला तडका मी देणार आहे. तर आजची ही माझी देवपूजा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून, कारण आम्ही दर गुरुवारी दत्त बावनी दत्ताचे सगळे करतो. दत्ताची आरती वगैरे पण असते. छोटीशी मूर्ती आहे दत्ताची, ती पण आहे. ती पाहू शकते ही साडी आहे तशी आहे. आणि माझं डाळ खूप दुखत होते, तुम्हाला मी थोडं दाखवते. एक साईडने बोलता येतं पण एक साईडने पूर्ण येत नाही. आणि ही साडी खूप प्रचंड आवडते. मी आज आर्टिफिशियलच गजरा घातलेला आहे, कारण ही आधी मी आणले होते, 3 आणले, त्यातले 2 म्हणले. तर पाहू शकता प्रसाद पण झालेला आहे. तर देवीसाठी आता ही रव्याचा जो प्रसाद आहे त्यावर थोडंसं तुळशीपत्र टाकलेले आहे आणि ही प्रसाद देवीला अर्पण करत आहे. आणि वरचा जो देवारा आहे तिथे पण प्रसाद करून देणार आहोत. तर सान्विकाचे पप्पा आहेत ते देवाला वरती प्रसाद मांडत आहेत. चला तर आजचा व्लॉग इथेच मी थांबवते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.